की स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या चारशे एकतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं एक भरगच्च सांस्कृतिक महोत्सव व्हावा अशी कल्पना संस्थापक अध्यक्ष किशोरजी चव्हाण, आमचे अध्यक्ष विलासजी पांगारकर, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील आणि या ठिकाणी दम दमगीर पाटील सदस्य परमेश्वर नलावडे यांनी मांडली. आणि या माध्यमातनं मी पहिल्याच वर्षी इथे सांस्कृतिक महोत्सवाचा प्रमुख स्वागताध्यक्ष म्हणून जी आखणी केलेली आहे, एकूणच शहाजीराजे यांच्या स्मारकाजवळ हा कार्यक्रम होतोय, हे मला सर्वात महत्त्वाचा भाग्याचा क्षण वाटतोय. मग हे करताना हजारो शिवभक्त येणार आहेत असं विलास पांगारकरांनी आता सांगितलं, तर माझा प्रयत्न हाच आहे की आखणी करताना या महोत्सवात प्रसिद्ध मराठी अभिनेत्री माहेरची साडीमधल्या ज्यांनी घराघरात पोहोचल्या, महाराष्ट्रात, भारतात आणि जगात, अलका कुबल येणार आहेत. पण या ओळखीपेक्षाही दुसरी ओळख त्यांची महत्त्वाची आहे की आता सध्या शिवशाही हे महानाट्य महाराष्ट्रावर फार चालू आहे चांगलं, त्यात मा जिजाऊची भूमिका त्या करतायत. मग मी त्यांना विनंती केली की आपण प्रमुख पाहुण्या म्हणून या, पण त्यासोबत आपण आमच्या शिवभक्तांसाठी काय करू शकाल, तर मा जिजाऊंचा प्रवेश एक दहा मिनिटाचा त्या आपल्यासाठी सादर करणार आहेत. हा एक या सांस्कृतिक महोत्सवाचा एक महत्त्वाचा गुण आहे, जमेची बाजू आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्रख्यात अभिनेत्री नटरंगच्या रूपात घराघरात पोहोचलेल्या, देश विदेशात पोहोचलेल्या सोनाली कुलकर्णी यांना मी विनंती केली की आपण सुद्धा प्रमुख पाहुण्या म्हणून या, तर त्यांचाही शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी ते महानृत्य होणार आहे. आई तुळजाभवानीचा गोंधळ जो आहे, छत्रपती शिवरायांना ज्यांनी आशीर्वाद दिले त्या आई भवानीचा गोंधळ सुद्धा त्या सादर करणार आहेत. हे महत्त्वाचे शिवभक्तांना मनोरंजन, प्रबोधन आणि जल्लोष असे मिळतील. पण यासोबत स्थानिक कलावंत सुद्धा मी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. किशोर चव्हाण, विलास भाऊ यांच्याशी चर्चा केली तेव्हा शाहीर सुरेश जाधव, कलामं कलामंडलमचे दिलीप खंडेराय, गोंधळ जे नृत्य सादर करतात ते चांगला गोंधळ प्रकार विजय काटे, या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांच्यावर व्याख्यान मागच्या वर्षी सुद्धा झालं होतं. याही वर्षी मी यांना विनंती केली की प्राध्यापक रवींद्र बनसोड चांगल्या शब्दांमध्ये शहाजीराजे उभे करतात, तर त्यांचं व्याख्यान.
सर सरकार सरकारतर्फे अभिवादन करायला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
आता हा मी सांस्कृतिक विभागाचं सगळं सांगितलं, हा वर्गाचा कार्यक्रम होईल. रवींद्र खोमणे, मी त्याच्यावर येतो. पार्श्वगायक रवींद्र खोमणे सुद्धा आपल्या मराठवाड्यातलाच गायक आहे, त्यांचा सगळा संच शिवजागर गीते सादर करतो. पण उद्घाटनासाठी येणारी जी मान्यवर आहेत ती जेव्हा किशोर चव्हाण, विलासभाऊ पांगारकर, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे आम्ही सगळी बसलो तेव्हा यांनी विनंती केली आणि भारत देशाचे रेल्वे राज्यमंत्री, माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील हे उद्घाटक म्हणून येणार आहेत. आमचा सर्वांचा प्रयत्न होता की कार्यक्रमाचा अध्यक्ष जे सध्या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्या ठिकाणी माननीय संजयजी शिरसाट हे अध्यक्ष म्हणून असणार आहेत. बाकी सगळी मान्यवर आहेत. यासोबत उद्घाटन सोहळ्यानंतर, जयंती दिनी उद्घाटन झाल्यानंतर पोवाडा, शिवजागर, व्याख्यान आणि त्यानंतर भरगच्च असा सांस्कृतिक कार्यक्रम होणार.
धन्यवाद.